ओपनचं गुरसाळकरांचं भव्य दिवस मैदान सरपंच केसरी आणि या मैदानात मित्रांनो गट क्रमांक छत्तीस सुटला. गट क्रमांक छत्तीसमध्ये पळत होती एक अपराजित जोडी. मित्रांनो, ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र आली तेव्हा तेव्हा अपराजित आहे, म्हणजेच काय ते एकदा सुद्धा हारली नाही अशी ही गाडी आज सुद्धा अपराजित राहील का? गटपास झाली का? तर मित्रांनो, आज सुद्धा गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक छत्तीसमध्ये तुफानाचा स्पीड लागला या गाडीला आणि आज पुन्हा एकदा सेमीसाठी पात्र झाली, फायनलकडे वाटचाल. बघूया मित्रांनो, आज देखील गाडी अपराजित राहते का? मथुरचा मथुर आणि घोटचा सर्जा यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गट क्रमांक छत्तीस पाहू शकता, तुफानाचं स्पीड लागले आणि आज मित्रांनो तेजा देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. आज सुद्धा तेजा आणि सर्जा ही जोडी पाहिली, या गाडीला सुद्धा तुफानाचं स्पीड लागले. तर मित्रांनो, सर्जा आणि तेजाला तेजाला सुद्धा सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.